हां, बस एवढंच. तेल गरम झाले का नाही हे बघण्यासाठी त्यात एक लवंग टाकायची. जर लवंग फुटली तर तेल लोणच्यात टाकण्यासारखं झालंय. पण तुमच्या पाकळ्या आहे की ज्या सोललेल्या होत्या त्याचा आपण धूर करायचा आणि त्याच्यावर आहे ना लोणचं भरण्याची बरणी आहे ती आडवी करून. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आमच्या नव्या कोऱ्या अशा यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका, कारण तुम्हाला बॅकग्राऊंडला एक घर दुसरं दिसतंय, कारण मी आली आहे ताईंकडे, कारण त्यांनी माझा व्हिडिओ बघितलेला लोणचं कसं बनवलेलं, तर त्यांनाही तसंच बनवायचं आहे. आणि मला कमेंट्स होत्या की पूर्ण रेसिपी डिटेलमध्ये टाका लोणच्याची. तर माझं तर लोणचं बनवून झालेलं आहे, म्हटलं आता यांना लोणच्याची रेसिपी कुठून टाकू, तर मग ताईंकडे आली मी, ताईंना पण बनवून देते आणि तुमच्यासोबत पण रेसिपी डिटेलमध्ये शेअर करते. तर त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि जर व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही आडलं किंवा काही समजलं नाही तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा. आता सगळ्यात पहिले आपण जी मोहरीची डाळ आहे ती मिक्सरमधून फिरवून घेऊ. जास्त बारीक नाही करायचं, थोडं एकदाच फिरवून स्टॉप करायचं. बरं, हां, बस एवढंच. आता थोडं तिखट टाका याच्यामध्ये. आणि हे आता मिक्सरमध्ये फिरवून घेऊ आपण. लोणच्यासाठी लागणारे बडीशोप, मेथी, हा हिंग आहे, हिंग असा खडावाला हिंग घ्यायचा, हळद, याच्यात आहे लवंग, मिरे आणि हे तिखट आहे जे तुम्हाला मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलं की लसूण त्याच्यात बारीक करून हे तिखट. त्यानंतर आपल्याला अजून लागणार आहे म्हणून हे थोडंसं तिखट बाजूला मिक्सरमध्ये फिरवून घेतलंय. आणि इकडे ठेवलंय तेल गरम करायला, तेल जसं लागेल तसं यूज करायचं. आणि इकडे घेतलंय मीठ आणि या आहे मोहरीची डाळ. तर हे सगळं सामान जे आहे, जेवढी ही डाळ आहे तेवढ्याच अंदाजे हे मीठ आहे आणि हे तिखट आहे. आणि कैरी जेवढी आहे त्याच्या अंदाजाने आपण बडीशोप आणि हिंग, मेथी घेतलेली आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा की आम्ही लोणचं कसं बनवतोय. आता आपण इथे ना खार बनवण्यासाठी थर लावून घेऊ. सगळ्यात आधी टाकायचं खाली मीठ, त्यानंतर टाकायची मोहरी. तेल गरम झाले का नाही हे बघण्यासाठी त्यात एक लवंग टाकायची. जर लवंग फुटली तर तेल लोणच्यात टाकण्यासारखं झालंय, पण ही लवंग फुटलेली नाहीये म्हणजे अजून तेल आपल्याला तापू द्यावं लागेल थोडंसं. आता बघा तेल तापलंय ना तर लवंग फुटेल.
फुटलं म्हणजे हे आता फुटायला लागले पाते, म्हणजे हे तेल आपण लोणच्यासाठी वापरू शकतो. लवंग आपण तेलामध्ये तळून घेऊ. डायरेक्ट तेलात न टाकता झाऱ्यामध्ये घेऊन तुम्ही तळा, म्हणजे ते डायरेक्ट काळे पण होणार नाही. बस बस झाले तर टाका इकडे, म्हणजे जळत नाही लवंग. मिरे पण असेच तळून घेऊ आपण झाऱ्यामध्ये. थोडं ठेवा तेलामध्ये ताई ते, हा त्यामध्ये तळल्या जातं पहा असं. आता मिरची तळून घेऊ. मिरचीचा थोडा कलर चेंज झाला की आपण तो खारमध्ये टाकायचा. हम्म. वाटीमध्ये मेथी आहे ती तळून घेऊ. आता आपण बडीशोप तळून घेऊ. ताई चमच्याने हलवून घ्या त्याला, छोटा चमचा घ्या. हम्म. अजून थोडं तेल टाका त्याच्यात. हां, म्हणजे बडीशोप तळल्या गेली. आता हिंग तळून घेऊ आपण. टाका तेल अजून. बस, याचं हिंग तळून मग ते पण आपण लोणच्यामध्ये ॲड करू. तळेपर्यंत राहू दे दोन मिनटं. बस, हां झाला.
मोहरी टाकते का?
हां, मोहरी तळायची ना आपल्याला, हे इकडून टाका. हम्म. वास येतोय पहा आता. एक एक साईड तळून घ्यायची. हम्म, आता त्या साईडने तळू. ते पहा ते लवंग मिराचे कच्चं राहिलं असेल ना ते पुन्हा याच्यात फुटतंय. लोणचा मसाला आता ॲड करू. ताई तुम्ही याच्यावर तेल टाका. हं? जिथं जिथे तिखट टाकलं त्याच्या त्याच्यावर तेल टाका. हां, आता लाल कलर यायला लागला. आणि लोणचा मसाला तुम्हाला जो वाटेल तो तुम्ही घेऊ शकता. बस बस, तेल जास्त होऊन जाईल नाही तर. याच्यात आपण हळद ॲड करू.
जास्त नको टाकू.
हा, जास्त नका, बस. आता तिखट आपण एंडिंगला टाकतोय, कारण तिखट जळायला नको म्हणून, नाही तर लोणच्याचा कलर हा लाल येत नाही. ताई तिखट टाका तुम्ही आता सगळ्या बाजूने असं पसरवून. ह्याच्यावर टाकायचं आता आपल्याला गरम तेल.
गरम नाही असेल ना? कर जानू चालू. टाका तिखटावर टाका तेल आता. हा, असं वास आला पाहिजे की आपलं तिखट तळलं जातं. हे बघा, तर तेल थंड असतं ना तर असं तिखटला बुडबुड्या आल्याच नसत्या. हे पहा इकडे तिखट आहे. हम्म, इथं. हम्म.
हे जळून जाईल नाही का?
हा. बस आता थांबा थोडा वेळ, तेल थोडं जास्त गरम आहे. हे बघा, हा फायनल खार रेडी झाला आहे. बघू शकता तुम्ही किती सारं तेल सुटलंय त्याला. आता हा खार जो आहे इकडे गॅस, हा मी सांगते, हा जो खार आहे तो किती पाच किलो कैरी ना?
आणि ते
हा, पाच किलो कैरीसाठी आम्ही अर्धाच किलो खार बनवला आहे, कारण आमच्याकडे खार जास्त चालत नाही. तर त्याच्यासाठी लागलंय जवळपास दीड किलो तेल आहे ना? हा, दीड किलो तेल लागलंय. आणि बाकी जो मटेरियल आहे तुम्हाला मी आधीच दाखवलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे खार नक्की करून बघा. लवंगा मिरा डायरेक्ट मिक्सरमधून न काढता डायरेक्टली तळून टाका, नक्कीच तुम्हाला पण चव छान लागेल. आणि जर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही अजून कळलं नसेल तर कमेंट करा, मी कमेंटमध्ये तुम्हाला सविस्तर सांगते. ही आहे पाच किलो कैरी, याला हळद आणि मीठ लावलेलं आहे, पण म्हणजे ताईंनी थोडं कमी लावलंय, मी जास्त लावते हळद आणि मीठ. तर ही रात्रभर अशी सुकट ठेवा, काही जण तुम्ही दिवसभरही ठेवू शकता आणि नंतर लोणचं भरा. आता एक शेवटचं आहे, जो हा लसूणच्या पाकळ्या आहे की ज्या सोललेल्या होत्या त्याचा आपण धूर करायचा आणि त्याच्यावर आहे ना लोणचं भरण्याची बरणी आहे ती आडवी करून ठेवायची. तर तुमच्यासोबत मी शेअर करते दोनच सेकंदात. आता हे जळलं की याचा धूर होईल. बस ताई, आता होऊन जाईल हे. बाकीचे जळले नाही जळले तरी धूर होईल त्यांचा लसणाचा. आता बस, म्हणजे याच्यामध्ये ना लसणाचा वास पूर्ण जाईल. आता जेव्हा तुम्ही भराल ना तेव्हा हे उचलायचं, तेव्हाच भरायचं त्याच्यात लोणचं. हम्म? बस. हे बरणीचं तुम्ही बघितलं केलेलं. आता फायनल आहे गूळ. तर गूळ काय करायचा आहे, थोडासा गूळ आहे जो या खारमध्ये मिक्स करून कैरीला लावून बरणीमध्ये भरायचा आहे आणि ते एंडिंगला करायचं, म्हणजे जेव्हा आपण हा खार आहे ना तो थंड झाल्यावर गूळ त्याच्यात ॲड करायचा आहे. आणि गुळाचं प्रमाण खूप कमी ठेवायचं आहे, जास्त पण नाही. आता जवळपास पाच किलो कैरी आहे आणि अर्धा किलोचा असेल का हो खार? हां, अर्धा किलोचा खार आहे, तर त्याला आम्ही फक्त शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे, एकदम थोडासा, की जेणेकरून गुळाने कैरीचा जो तिखटपणा आहे खारचा तो कमी होईल. चला तर मग अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ बघून लोणचं करून बघा, काही अडल्यास विचारा. आवरली आजची कामं, संपला आजचा दिवस. बापरे, खूप सारं पडला आज, थोडं काम वगैरे सगळं एक्स्ट्रा झालं. आता वाजत आले आठ. आता स्वयंपाक वगैरे झाला आहे. काय ओ शेठ, <laughs> या शेटांना मी कॅमेरा ऑन केला की लगेच बोलायचं राहतं. बोला, काय बोलायचं? बरं, कुठे गेले होते तुम्ही टिक्की लावायला? बरं, कुठे गेले होते? मंदिरात? काय म्हटलं मंदिरात जाऊन? ओम नमः शिवाय. आता कधी गेले होते तुम्ही मंदिरात? नऊ वाजता गेले होते? अजून आठ वाजलेले आता आणि माझा भाऊ गेला नऊ वाजता. तर काय म्हणत होते मी, परमना मध्ये आला का माझी सगळी लिंकच तुटून जाते बोलायची. हा म्हणत होते की झालं आजचं सगळं आवरलं, आता वाजले आठ, आता स्वयंपाकही झालाय. आता पा किती घाम आलाय, चेहरा पूर्ण चेहरा तेलकट झाला स्वयंपाक करता करता. आता द्यायचंय परमला जेवण. पम्मा असं काय बसले शिवाय, दादाला राग आलाय का? परम इकडे बघ, परम जाऊ दे, परमला काही बोलायचं नाहीये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तेही नक्की सांगा. तुम्हाला वाटलं असेल की आज हिने पुन्हा तेच लोणच्याची रेसिपी टाकली, तर मी टाकणार नव्हते, पण मला कमेंट आलेल्या की डिटेलमध्ये लोणच्याची रेसिपी टाका, की लोणचं कसं बनवलं आहे ते डिटेलमध्ये टाका. त्याच्यामुळे मला पुन्हा ते शूट करावं लागलं आणि टाकावं लागलं. आता मी शक्यतो पूर्ण डिटेलमध्ये टाकायचा प्रयत्न केला आहे. आणि माझं रेसिपी चॅनल नसल्यामुळे माझ्याकडनं बहुतेक काही सुटलं असेल दाखवायचं तर तुम्ही मला विचारू शकता. आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ल लोणचं बनवण्याची तेही नक्की सांगा. आणि अजून काही वाटलं तर कमेंट करा. चांगलं वाटलं तरी सांगा, वाईट वाटलं तरी सांगा, काही चुकलं तरी सांगा. तर चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि बरं पहिले याचं ऐकून घ्या. आणि जर कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, good night.
Good night.
बोल Bye.
Good night. Bye.
चला मग.
चला.